अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे. या श्राद्ध पक्षामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते, उपासना करायची असते, दान धर्म करायचे असते, चांगले कर्म करायचे असतात. कारण चटकन पावणारे देव हे आपले पितृदेव आहे, आपले गुरुदेव आहे आणि आपले कुलदेव आहे. पितरांची सेवा तुमच्यामध्ये आणि देवामध्ये पितृ ठाम मांडून उभे असतात. जोपर्यंत आपल्याकडनं पितरांची सेवा होत नाही, आपले पित्र संतुष्ट होत नाही, तोपर्यंत आपण कितीही आपल्या कुलदेवांची सेवा केली किंबहुना आपल्या गुरूंची सेवा केली तरी सुद्धा त्याला फळ मिळत नाही, ते सार्थ होत नाही. कारण जर तुम्हाला पितृदोष असेल, आता सगळ्यात महत्त्वाचं की ताई आम्हाला पितृदोष नाही, मग आम्ही पितरांची सेवा नाही करायची का? तर आपण खूप काही देणं लागतो आपल्या पितरांचं. खरं तर मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठी झालेला आहे. प्रत्येकाचा जन्म हा मनुष्य जातीमध्ये, मनुष्य योनीमध्ये आपला जन्म झाला आहे, तर आपल्याला काही ना काही ऋण फेडण्यासाठी आपण जन्म घेतला आहे. ते सुद्धा पाच ऋण आहे. जसं पंचमहायज्ञ आपण बघितलं की पाच यज्ञ करावे लागतात, त्या पद्धतीने पाच पाच ऋण आहे. ते ऋण कुठले? मनुष्य ऋण, देव ऋण, भूत ऋण, ऋषी ऋण <coughs> आणि पितृ ऋण. हे पाच ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालाय. आता पितृ ऋण म्हणजे काय? तर एखाद्याला प्रखर पितृदोष आहे. देवऋण म्हणजे काय की एक एखादा व्यक्ती असतो की जो खूप जास्त देव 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 करत असतो, त्याचा जन्म हे देव ऋण फेडण्यासाठी झालेला आहे देवांचा. काही काही लोकांना भूत ऋण म्हणजे बाहेरची बाधा असते, जी बाधा काही केल्याने जात नाही, मग त्याच्यासाठी आपल्याला सेवा करायची असते, तर ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आता ह्या ऋणातून मुक्त व्हावं. आपण नेहमी म्हणत असतो की बाबा आता भेटला, ह्या जन्मात भेटला, परत कुठल्याही जन्मात मला भेटू नको. आणि खरं तर मनुष्य जन्म चांगलं कर्म करण्यासाठी झाला आहे. आपण प्रत्येक जन्मामध्ये आपण म्हणजे कुठला पण एक एखाद्या प्राणीचा जन्म असो तर आपण खातो, प्रत्येक जन्मामध्ये आपण खात असतो, झोपत असतो किंवा आपण अपत्य प्राप्ती आपण करत असतो. पण मनुष्य जन्म एकमेव असा आहे की ज्याच्यात आपल्याला देवाची उपासना करण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाला आहे. आणि त्याच्यात तेच ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आणि आपण म्हणत असतो की आता भेटला परत भेटू नको, तेच आहे की बाबा ह्या जन्माचं ह्याच जन्मात आहे, आता परत दुसरा तिसरा चौथा जन्म नाही आणि या याच्यानंतर कुठला जन्म मिळेल माहिती नाही, म्हणून ह्या जन्मात चांगले कर्म करणं आणि देवाबद्दल जे काही ऋण आहे तो फेडण्यासाठी आपला जन्म झालाय. आता ह्या ऋण ऋणातून मुक्ती कशी मिळणार पडलेला प्रश्न की ताई हो मला हे ऋण फेडायचे आहे, किंवा आपण म्हणतो की जर आपले आपण जर कोणाचे चाराने घेतले तर आपला एक रुपया नक्की जाणार. मग ते तेच असतं की ह्या जन्मात कोणाच्याच ऋणामध्ये अडकू नका, कोणाचंच काही घेऊ नका, म्हणजे कोणाला परत देण्याची वेळ सुद्धा आपल्याला येणार नाही. कारण देणं घेतलं म्हणजे दिलं तर तो ते घेणं येतच.
आता हे ऋण फेडण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. जो ग्रंथ असा दिसतो, ज्याची किंमत चौसष्ट रुपये आहे, हा तुम्हाला कुठल्याही केंद्रात मिळून जाईल. हाच ग्रंथ का, तर बघा मूळ जो मूळ जो भागवत ग्रंथ आहे तो वाचण्यासाठी आपल्या आपल्या जे काही आयुष्य आहे, संसारिक आयुष्यामध्ये इतका वेळ नाही की आपण सगळा तो भागवतगीता भगवत आपण पारायण करू शकतो. आणि खरं तर तो तर अमृतासमान ग्रंथ आहे, पण ते नाही शक्य होत, तर तुम्ही ह्या चौदा अध्यायांचा तर आता ह्या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण कसं करायचं, याचे चौदा स्कंद आहे. ज्या पद्धतीने आपले अध्याय असताना तर याला स्कंद म्हणतात आणि अतिशय मराठी प्राकृत आहे, वाचायलाही सोपं आहे, समजायला सुद्धा सोपं आहे. ऋणमुक्तीसाठी आणि मेन म्हणजे नारायणाला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ म्हणजे भगवान विष्णूंची सेवा आली आणि त्या नारायणाला प्रार्थना करायची आहे की माझे पितृ, भले तुम्हाला पितृदोष असो नसो, आज जे काही जगता आहे, ज्यांच्या घरात तुम्ही राहता आहात, अर्थात हे त्यांच्याचमुळे आहे आणि आपण खूप काही देणं लागतो पितरांचं, तर भगवान विष्णूंना म्हणजे नारायणाला सुद्धा तीच प्रार्थना करायची आहे की माझे जे कोणी दिवंगत आहे त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, ते कुठल्याही योनीत असू, ते कुठल्या पण योनीत असेल तर माझी सेवा फक्त त्यांच्यासाठी आहे. ह्या पंधरा दिवसात जे काही कर्म तर्पण होम हवन जे काही करणार आहे ते फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी आहे. पितरांकडनं काही मिळावं म्हणून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ नाही आहे, पितरांसाठी सेवा करायची आहे आपल्याला, हे तुम्ही लक्षात घ्या. नाही तर इथे पण मग मला नोकरी मिळू मिळू दे आणि मला घरदार मिळू दे असं नाही, ही सेवा त्यांच्यासाठी आहे. जे काही तुम्ही कर्म करणार आहे त्यांच्यासाठी करणार आहे, त्यांच्यासाठी, त्यांच्याकडनं काय मिळावं म्हणून नाही. आता हे चौदा स्कंद असणार आहे. आता हे चौदा स्कंद अतिशय सोपे अध्याय खूप छोटेसे आहे आणि बऱ्याच महिला करत आहे. आता ह्या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्ही जर तुम्ही वाचायला गेले तर तुम्हाला दोन तास लागेल, म्हणजे तुम्ही अगदी तुम्ही एक पारायण करू शकता, नित्यसेवेसारखं तुम्ही एक एक <coughs> एक एक अध्याय पठण करू शकता, किंबहुना तुम्ही सात पारायण करू शकता, तुम्ही एका दिवसात एक पारायण करू शकता. आता समजा आमच्या घरी जेव्हा श्राद्ध आहे तर त्या दिवशी तुम्ही पारायण करणार आणि ते श्राद्ध करून तो स्वयंपाक करून तुम्ही हे हे पारायण तुम्ही संध्याकाळी पण करू शकता, असं काही नाही. तुम्ही सकाळी करू शकता, तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. संध्याकाळी म्हणजे अगदी नऊ दहा नका करू, सात साडेसात पर्यंत तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. आता स्कंद आहे, सुरुवातीला तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. अगदी ह्या पंधरा दिवसात तुम्ही रोज एक एक जरी अध्याय पठण केला नित्यसेवेप्रमाणे तरी तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही सात तीन एकवीस अकरा तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल, जर प्रखर पितृदोष असेल आणि जर अडचणी निर्माण होत असेल तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा हे पारायण करू शकता. आता संकल्पयुक्त करायचं असेल तर किती पारायण करू, किती करू, तुम्ही एकवीस करा, अकरा करा, तुमची इच्छा. सुरुवातीला तुम्हाला स्वामी स्तवन पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पठण करणार, स्वामी स्तवन झाल्यावर गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं असतं.
आणि त्याच्यानंतर स्कंद पहिला म्हणजे अध्याय पहिला जो असणार आहे तुम्हाला दाखवते. आता फ्रंट कॅमेरामुळे सगळं उलट दिसेल तुम्हाला, पण मी फक्त तुम्हाला याची लांबी सांगते की अध्याय किती मोठे आहे. बघा, अध्याय पहिला दिसला, हा अध्याय इथून सुरू होतो आणि जो जो इथे संपतो. पहिला अध्याय हा त्रेपन्न ओवीचा असणार आहे. दुसरा अध्याय तर अगदी त्र्याहत्तर ओवींचा आहे. खूप मोठे नाही, खूप सोपे आहे. मराठी प्राकृत ज्या पद्धतीने स्वामी चरित्र आहे, गुरु चरित्र आहे, जे समजायला सोपं आहे, आपल्याला समजेल अशा भाषेत आहे. असं हे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या घरात बऱ्याच घरात एकादशीचं भागवत पारायण होतं आणि बऱ्याच केंद्रात जर आता सामूहिक पारायण असेल तर तुम्ही अगदी नक्कीच जाऊन तिथे पारायण करू शकता. नाहीतर तुमच्या घरात एकदा तरी ह्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये एकदा पारायण करा. आता मासिक धर्माच्या तारखा आपल्याला माहिती असतात, त्या पद्धतीने तुम्ही पारायण करावं. किंबहुना नित्यसेवेप्रमाणे जसं तुम्हाला सांगितलं तुम्ही एक एक अध्याय पठण करू शकता. आता ते कसे करायचे, नियम अटी असणार आहे. पितृपक्षात मांसाहार करायचा नाही. तुमच्या घरात जर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्ही पठण करत असाल, करताय ताई आमचे मिस्टर ऐकणार नाही, आमचे मुलं ऐकणार नाही, आता खरं तर त्यांनी पण नाही करू, नाही तर मग काय होतं खरं सांगू का, एक तर म्हणजे थोडं थोडंसं पित्रांचं अवघड असतं. अवघड असतं म्हणजेच काय की त्यांचे काही नियम आहे जे ज्याचं पालन तुम्ही करायचं आहे. म्हणजेच काय की मांसाहार नाही करायचा, किंवा म्हणजे जर तुम्ही करणार असेल तर हे तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार नाही करायचा आणि संकल्पयुक्त असेल तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. एका दिवसाचं जरी करायचं असेल तरी ब्रह्मचर्याचं पालन करावं. याच्यात कांदा लसूण काही नाही आहे, तुम्ही गादीवर झोपू शकता असं काहीच नाही, म्हणजे असं काही कुठले नियम नाही आहे. फक्त की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. ताई आमच्या घरात मांसाहार करतातच, ते ऐकतच नाही, मग आपण काय होतं खरं सांगू का, आपण लई जीव जीव तोडून आपण सेवा करत असतो आणि मग घरातले असे खाता, किंवा त्यांना सांगा की तेवढा दिवस तरी तुम्ही घरात खाऊ नका, घरात हे होणार नाही याची काळजी घ्या तुम्ही, कारण हा भागवत ग्रंथ आहे, अख्ख्या आयुष्याचं या याच्यात हा खूप मोठा साठा आहे आणि ते जर तुम्ही पठण करत असाल तर तुम्हाला घरात मांसाहार करू नये, शिजवू नये असं आहे. आता ते बाहेर खाणार असेल तर त्या त्याला तुम्ही काही करू शकत नाही, कारण काही काही लोक असतात आणि काही काही हे कदाचित ह्या सेवेमध्ये विघ्न आणण्याचा एक तो अट्टहास असतो आपला, किंवा आपले जे कर्म असतात ते आपल्याला ह्या सेवा करू देत नाही. पण आपलं पण एक आहे, आपला दृढ निश्चय असणार आहे की मला हे पारायण करायचं आहे, तिकडे काही पण हो, तुम्ही खा, तुम्ही काय करायचं करा, पण मी हे पारायण करणार, असं तुम्ही जरी तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्याकडनं हे पारायण होईल. बाकी कुठलेच नियम अटी नाही आहे. संकल्पयुक्त करणार असेल तर गावाला जाऊ का, किंवा ते आम्ही श्राद्धाचं दुसऱ्यांच्या घरचं खाऊ का, अगेन सांगते की परान्न वर्ज्य आहे. काय होतं ना, अन्नातूनच खूप जास्त दोष आपल्याला लागत असतात, म्हणून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जर तुम्ही पठण करणार असेल तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. हा, एक दिवसात ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जर एक दिवसात तुम्हाला करायचं असेल की नाही मला एका दिवसातच करायचं आहे, मग तेवढाच दिवस तुम्ही घरात ब्रह्मचर्याचं पालन करावं, मांसाहार करायचं नाही, किंबहुना बाहेरचं खायचं नाही. मग तुम्ही नंतर मग तुमचा घर जो काही कार्यक्रम तुमचा चालू आहे तो तुम्ही <coughs> करू शकता. पण जेव्हा तुम्ही हे पारायण करता तेव्हा तुम्हाला तो नियम पाळायचा आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा दुपारी तुम्ही बारा ते साडेबारामध्ये पण पठण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता, पहाटे पण करू शकता, काहीच हरकत नाही. पण ही सेवा खूप प्रभावी आहे. काय होतं, दर एकादश एकादशीला भागवत ग्रंथाचं पारायण होतं. आता एवढं एकादशीला पारायण कोणी करत करत नाही, पण जर पितृपक्षाचा कालावधी आलेला आहे आणि जर सुवर्ण संधी आहे की आपल्या पितरांसाठी सेवा करण्यासाठी, त्यांच्यासाठी खूप काही त्यांनी खूप काही केलं आहे आपल्यासाठी आणि आपण हे सगळं वैभव त्यांच्याचमुळे बघतो, मग आपणही खूप काही देणं लागतो आणि खरंच खूप काही देणं लागतो आपण त्यांचं. पण हे नाही शक्य होत तुम्हाला, तर एक तरी पारायण करावं. आता ताई आम्हाला पारायण करणं शक्य होत नाही, मग आम्ही रोज एक एक अध्याय पठण करू का? करू शकता, हरकत नाही. पण आता हे अध्याय कसे पठण करायचे? रोज अध्याय तुम्ही पठण करणार असेल तर तुम्ही मांसाहार करायचा नाही. पंधरा वीस दिवस काय असणार आहे, म्हणजे आता चौदा अध्याय तर चौ चौदा दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही. दुसरं, शक्यतो परान्न घेऊ नका. या चौदा हे जरी नित्यसेवेसारखं असलं तरी सुद्धा परान्न घेऊ नका. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पालन करायचं आहे. आणि नक्कीच मला माहिती आहे की प्रत्येक स्वामी सेवेकरीच्या घरात संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण ह्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आवर्जून होणार आहे. तुम्ही करू शकता. आता जर समजा तुम्ही रोज एक एक अध्याय पठण केला, जर मासिक धर्म आला तर अर्थात ते चार दिवस तुम्हाला नाही करता येणार, मग नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. ताई आमच्याकडे हा ग्रंथ नाही, तुम्ही युट्यूबला लावू शकता, रोज तुम्ही श्रवण करा. युट्यूबला दिंडोरी प्रणित युट्यूब चॅनलवर रोज हे लावलेलं असतं, मग तुम्ही ते श्रवण करू शकता. हा, मासिक धर्मात पण तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता, पण एवढंच ना की मासिक धर्मात पितरांची सेवा करू नका. एक वेळेस बघा बऱ्याच घरात असं असतं की चार दिवस झाले, चौथ्या दिवशी डबल आंघोळ करून तुम्ही देवाची उपासना करू शकता, काही घरात आहे. पण पितरांचं असं नाही, चार दिवस कडकडीत तुम्हाला पितरांचं पाळायचं आहे. मग तुम्ही कोणाला तरी बोलवून सेवा करू शकता, मग तुम्ही अन्न शिजवू शकता, नैवेद्य दाखवू शकता, पण तुम्ही करायचं नाही. एवढाच तुम्हाला पालन करायचं आहे. नक्कीच तुम्ही या श्राद्ध पक्षामध्ये, पितृपक्षामध्ये नक्कीच प्रत्येकाने संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर एक तरी पारायण करा, बघा तुम्हाला काय अनुभव येतो. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.